नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एक अशा योजनेबद्दल जे फक्त महिलासाठी आहे. जर तुम्ही महिला असाल किंवा तुमच्या घरात कोणी जर महिला असेल तर त्यांच्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहेत आणि त्यांचा फायदा तुम्ही बहुतेक काही जण घेत असाल आणि काही जण पुढं घेऊ पण शकता. आता यामध्ये आहे ना फक्त अट एवढीच आहे की 10वी पास असाल तर खालीलपैकी जे आपण जे योजना बघणार आहे ते सगळे योजनेचा फायदा तुम्ही घेऊ शकता. तर पटपट कमेंट करा जर तुम्ही कोणी नवीन असाल आपल्या चॅनलवरती. पहिला योजना बघूया, लाडकी बहीण योजना, ज्या सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे आणि याचं सुरुवात झाली होती 2024 जुलैमध्ये आणि बहुतेक काही जण याची योजनेचा फायदासुद्धा घेत आहेत. यामध्ये काही वय मर्यादा आहे, म्हणजे 18 वर्षापुढील मुली किंवा महिलाच या योजनेचा फायदा घेऊ शकता. यानंतर आपण दुसरा योजना ते म्हणजे LIC विमा सखी योजना. महिला सक्षमीकरणासाठी LIC विमा सखी योजना डिसेंबर 2024मध्ये सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा उद्देश महिलांना विशेष प्रशिक्षण देऊन त्यांना LIC agent म्हणून तयार करणे आहे. महिलांना प्रशिक्षण कालावधीत आर्थिक मानधन दिले जाते. आणि योजनेचा फायदा काय काय ते बघूया. पहिल्या वर्षी तुम्हाला दरमहा 7,000 रुपये मिळणार, दुसऱ्या वर्षी दरमहा 6,000 रुपये मिळणार, तिसऱ्या वर्षी दरमहा 5,000 रुपये मिळणार. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांना कमिशनसुद्धा यामध्ये मिळते. आता LIC विमा योजनामध्ये तुम्हाला तुमचं पात्रता काय काय गरज आहे ते बघूया. किमान 10वी पास असणं गरजेचं आहे. वय आहे 18 ते 70 वर्षापर्यंत असणं गरजेचं आहे. आणखीन एक अट आहे, तुम्ही फक्त भारतीय महिला असायला पाहिजे. आता बहुतेक सगळेच भारतीय महिला असणारच. योजनेचं महत्त्व काय आहे ते बघूया. विमा सखी योजना मुख्य उद्देश हे आहे की आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे प्रत्येक महिलांना, त्यांना शाश्वत रोजगार संधी देणे आणि महिलांना आत्मनिर्भरता आणि आर्थिक स्थिरता मिळवण्यास मदत करणे. सध्या या योजनेसाठी 50,000हून अधिक महिलांनी अर्ज केला आहे. अर्ज कसं करायचं ते बघूया. तुम्ही LIC जवळच्या कार्यालयात जाऊन किंवा अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. कागदपत्रे आणि वयोमर्यादा योग्य असल्याची खात्री करा, मगच अर्ज करा. आणि हे दोन योजना होते. वरील योजना तर तुम्हाला माहीत असेल, लाडकी बहीण योजना, तुम्ही काही जण याचा फायदा घेत असाल. आणि दुसरी जी योजना होती ती LIC विमा सखी योजना. या व्यतिरिक्त आणखीन एक योजना आहे ती संजय गांधी निराधार योजना, परंतु त्यामध्ये आहे ना फक्त विधवा महिलांसाठीच ते योजना आहे, विधवा आणि अपंग महिलासाठी, म्हणून आपण ते या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं नाही आहे. तर हे फक्त 10वी पास महिलासाठी आहे, जे म्हणजे अपंगचा काही विषय नाही. तर ते संजय निराधार योजना जे आहे ते फक्त अपंग आणि विधवा महिलासाठी आहे. आणि जर तुम्ही दुसरं जे योजना आहे त्याला अप्लाय करणार असेल तर तुम्ही LIC कार्यालयामध्ये जाऊन यासाठी अप्लाय करू शकता. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.